कारण हे असं जसं भरत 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 येतं ना, तसं निघत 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 जातं. जे काय 5-6 लोक उठले, कदाचित स्वयंपाकाचं कारण असू शकतं. मायमावल्या नाही उठल्या, तिकडे काही वेगळी पद्धत असू शकते, त्यात काही वाईट नाही. स्वयंपाक करायला काही गर्भाशय लागतं असा कुठे काही नियम नाही. मी त्या अर्थाचीच एक कविता म्हणणार होतो, पण स्पर्धा परीक्षा सांगल्यामुळे ती स्पर्धा परीक्षा कविता म्हणतो. कवी संमेलन संपवावं पण लागणार आहे, कारण कोल्हापूरला सर एकदा मी निमंत्रित कवी म्हणून गेलो आणि असाच शेवटचा कवी, आणि मी फास्ट फास्ट वाचायला लागलो. म्हटलं तोपर्यंत एक जण आला होता असा, मी पटकन आपलं त्याच्या हातामध्ये ते कोल्हापूरचा दांडका होता. मी म्हटलं दादा शेवटची ओळ आहे ना, एकच म्हटलं. तो म्हटला डॉक्टर चालू द्या हो तुम्ही. म्हटलं काय झालं? तुम्हाला मी काहीच करणार नाहीये म्हणे. म्हटलं मग तुम्हाला बोलवलंय ना कोणी, त्याचा शोध मी घेतलाय. तर अशी वेळ काकाजी, चौधरी काकाजी, ज्यांनी माझी उद्याची OPD म्हणून विमानाचं तिकीट काढून दिलंय, इतकं कवितेवर प्रेम कुठे नसतं. हे हिंगणघाटमध्ये आहे. मी 10-10 वेळा सांगण्याचं कारणच ते आहे. म्हणून तुमच्यासाठी तुमच्या फरमाईशनुसार ही कविता सादर करतो. पवार सरांनी मला सांगायला आवडेल, तुम्ही जी अफू कविता ऐकली ना, नुसता कवी कवी लिहित नसतो, 2च मिनिटं घेतो फक्त. या कवितेनं ज्या शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल होऊन जेलमध्ये जाणार होते ना, तर अफू लावणारे, खसखस लावणारे, काय तो गोंधळ होता, एकानं स्टोरी केली आणि ते जेलमध्ये जाणार होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार होते, पण सरांच्या अफू कवितेनं ते निर्दोष सुटले. ही एका कवितेची ताकद असते. शब्दशिवार सारखं एक चांगलं ताकदीचं प्रकाशन आता जे चालवत आहेत, मानाचे सगळे पुरस्कार ज्यांच्या दिवाळी अंकाला मिळाले, असे आदरणीय इथे आमचे घुले सर आहेत. गौतम गुडदे काकांच्या कोट्या तुम्ही ऐकल्या, तुमच्याच भागातले ते विदर्भातले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर विदर्भाचं नाव डंका वाजवत जो फिरतोय ना, तो गोपाल दादा इथं आहे. या सगळ्यांसमोर कविता सादर करायला मिळणं खरंच भाग्य लागतं. आणि तुम्ही दिवसभर खूप चांगलं जेवण घातलंय, बापले काय पानके खाऊ घातलेले आहेत, अजून जिरलेले नाही. तर कविता सादर करतो. स्पर्धा परीक्षा. दोघांची राज्यसेवा सरळ सेवा लायब्ररी एक होती. दोघांची राज्यसेवा सरळ सेवा लायब्ररी एक होती. तो राज्यशास्त्राचा पदवीधर, ती एकुलती एक होती. जात अलग अलग तरी ध्येय मात्र होतं समान. वाटलं जाईल जमून दोघांचं त्यांना गप गुमान. 5 झाले अटेम्प्ट त्याचे, एक मार्कानं हुकायचा. 5 झाले अटेम्प्ट त्याचे, एक मार्कानं हुकायचा. कोणी विचारलं बी प्लॅन काय, तर जीव त्याचा दुखायचा. कोणी विचारलं बी प्लॅन काय, तर जीव त्याचा दुखायचा. 5 वर्ष बापानं पैसे पुरवून जपला, 6व्या अटेम्प्टला बापही कोपला. पेठेमधली रूम, ढेकणाचा बेड, शेवटी मेसवालाही म्हटला नशीन होत तर राहू दे, तसा हा जिद्दीनं अजूनच पेटला. 6व्या 7व्याला प्री निघाली.
तुम्हाला अभ्यास करणाऱ्यांना माहीत असेल, प्री, मेन्स, इंटरव्ह्यू. सहाव्या सातव्या अटेम्प्टला फक्त प्री निघाली, मेन्स पर्यंत गेलाच नाही. तलाठीचा होणार होता, तोही पेपर झालाच नाही. पेपर व्हावा म्हणून आंदोलन अन काढला यानं मोर्चा. आत्याच्या पोरासोबत तिच्या चालू झाल्या लग्नाच्या चर्चा. तिच्या लग्नाची एक दिवस पत्रिका आली. घुले सर, तिच्या लग्नाची एक दिवस पत्रिका आली. याचे संपले अटेम्प्ट आणि बोलती बंद झाली. लायब्ररीतलं प्रेम अटेम्प्ट सारखंच संपलं आणि MIDCत भावानं आता कामाला जुंपलं. स्पर्धा परीक्षा वाईट नाही. कवी खरं बोलतो, बरं नाही बोलत. स्पर्धा परीक्षा वाईट नाही, वाईट नाही जिद्द, पण मर्यादा घ्याव्यात ओळखून आणि आखून घ्यावी हद्द. हे नाही तर काहीच नाही, हे नाही तर बाकी काहीच नाही. ही लागू नये नशा आणि आयुष्यच होऊ नये कुणाचं स्पर्धा परीक्षा. वो नहीं तो और सही, ये नहीं तो और सही, कुठेतरी तरते थोडी. आणि आपला आपला इंटरेस्ट ओळखून ठरवा आपल्या चालू घडामोडी, आपल्या चालू घडामोडी, आपल्या चालू घडामोडी.
वा वा वा.